नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. 2 दिवसांपूर्वी मी नर्सरीमधनं थोडीशी झाडांची खरेदी केलेली आहे. आता नर्सरीमध्ये एकदम छान झाडं यायला सुरुवात झालेली आहे, कारण की आता पावसाळा चालू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू मी कुठले कुठले झाडं घेतले आणि त्याच्या किमती काय आहे आणि कुठले झाडं आहेत ते, म्हणजे नावं काय आहेत त्यांची. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे पामचं झाड तुम्ही बघा, असं त्याचे असं पिशवीमध्ये, तर झाडाची पिशवी छोटी आहे पण झाड भरपूर उंच आहे आणि आधी अगदी हिरवेगार पाम मला मिळाले, एवढे सुंदर झाडं मिळाले ना. तर हे 300 रुपयाचं एक झाड आहे. असे मी 2 पामचे झाडं घेतलेले आहेत. अतिशय सुंदर झाडं मला मिळाले. थोडेफार पानं वगैरे त्याचे आता खराब झाले, म्हणजे लांबनं आणले मी तर गाडीमध्ये वगैरे, पण ते कट करून टाकू. आणि मग काही दिवसांनी मी आता रिपोर्टिंगचा पण व्हिडिओ करेल, तो पण तुम्ही नक्की बघा. त्याच्यानंतर दुसरं झाड आहे हे लिंबाचं झाड आहे, म्हणजे लिंबुनीचं झाड, आपल्याला जे खायचे लिंब असतात ना ते. तर हे काय गंगानगर की काय व्हरायटी सांगितली ह्या झाडाची, आणि हे फक्त 50 रुपयाला रोप मिळालं. आणि ह्या व्हरायटीला वर्षाच्या आत फळं लागतील असं त्यांनी मला सांगितलं आहे. तर छान मिळालं मला हे पण झाड, असं भरपूर वाढलेलं मिळालं मुख्य म्हणजे. त्याच्यानंतर हे 2 आहेत, हे इंडोर प्लांट्स आहेत. याला चायना डॉल म्हणतात आणि अजून पण नाव आहे बरं का याला. तर हे असे जवळजवळ 6 इंचाच्या कुंडीमध्ये आणि हे 2 आहेत. तर हे 200-200 रुपयाचे झाडं आहेत. आणि तर यातले मी आता 4 तरी इंडोरच झाडं घेतलेले आहेत. हे तुम्ही बाहेर पण ठेवू शकता आणि घरात पण ठेवू शकता, असं हेज म्हणून लावू शकता बागेमध्ये, असं कडेला, किंवा जो वॉकवे असतो तुमचा त्याच्या कडेला लावू शकता. अतिशय सुंदर दिसतात आणि हॉलमध्ये जरी ठेवलं ना तरी खूप छान दिसतात. म्हणजे घरात इंडोर तुम्ही बेडरूममध्ये ठेवू शकता, हॉलमध्ये. त्याला पानगळ वगैरे खूप कमी होते आणि पानं अशा व्यवस्थित पुसले वगैरे ना तर इतके सुंदर दिसतात. त्याच्यानंतर हे 2 गुलाबाचे रोपं आहे. तर ही जर मला वाटतं जवळजवळ 6 ते 7 इंचाची बॅग आहे आणि सुंदर कलर आहेत दोन्ही पण. तर दुसऱ्या याचं फूल सुकलं होतं ते असं जरा मरून कलरमध्ये आणि हा असा गुलाबी कलर आहे. तर हे 60-60 रुपयाला एक रोप मला मिळालं आहे. एकदा झाडांची खरेदी झाली ना की मग पुढचे प्रश्न असतात की आता ह्या झाडांची मला रिपोर्टिंग करायची तर ती कशी करायची, कधी करायची आणि त्याच्यासाठी माती कशी तयार करायची. तर पुढच्या व्हिडिओंचे आपले हे 2 व्हिडिओ राहणार आहेत, हे 2 विषयावर, की माती कशी तयार करायची आणि ती सर्व प्रकारच्या झाडांसाठी, म्हणजे फुलझाडं असो, फळझाडं असो, भाज्या असो, तर सर्व प्रकारच्या झाडांसाठी माती कशी तयार करायची, परत त्याची कुंडी कशी भरायची आणि मग या झाडं लावायची कशी कुंडीमध्ये. तर अशा ह्या अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर म्हणजे जोडलेले राहा, व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. त्याच्यानंतर आपल्याला जुन महिन्यामध्ये आपले बरेच असे अजून माहितीपूर्ण व्हिडिओ येणार आहेत. मी काही भाज्या लावलेल्या आहेत, त्या भाज्यांचे अपडेट पण मी दाखवल आणि शिवाय ह्या भाज्या कशा लावायच्या किंवा जुन महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या लावायच्या ह्या विषयावरचा पण माझा व्हिडिओ येऊन गेलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.